सहजिल्हा निबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे श्री संतोष अशोक हिंगणे यांच्या तक्रारीवरून फिर्यादीवरून फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 523/25 BNS 318(4), 316(5), 3(5) म्हणजे जुनं भादवी 409, 420 आणि 34. सदर फिर्यादीप्रमाणे क्षेत्र मुंढवा 40 एकर येथली दस्ताची नोंदणी ही बावधन पोलीस स्टेशन ज्युरिस्डिक्शनच्या अंतर्गत नोंदणी झाली होती. ही जी नोंदणी होती ही 20/5/25ला दस्त नोंदणी झाली होती. संबंधित फिर्यादी यांनी दिलेली आहे. यामध्ये शीतल किशनचंद तेजवानी तसेच दिग्विजय अमरसिंह पाटील आणि रवींद्र बाळकृष्ण तारू सब रजिस्ट्रार अशा तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जमीन मिळकतीचे खरेदी विक्रीचे दस्त करून घेताना शासनाला देय असलेले 6 कोटी रुपये इतके मुद्रांक शुल्क न भरून घेता आपसात संगनमत करून शासनाची फसवणूक केली अशा स्वरूपाचा भादवीखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
कलम काय काय याच्यामध्ये लावण्यात आले?
सर, तारूंचा काय रोल होता?
यामध्ये BNS 316(5), BNS 318(4) आणि 3(5) या सदराखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
316.
सर, तेजवानीचा रोल काय होता आणि तारूंनी कशा पद्धतीने खरेदी केले, किती जणांच्या सह्या झालेल्या आहेत?
यामध्ये शीतल तेजवानी जे आहे या पॉवर ऑफ अटॉर्नी होल्डर आहेत. यामध्ये त्यांनी जे मूळ शेतकरी आहेत त्यांच्या वतीने ते पॉवर ऑफ अटॉर्नी होल्डर असल्यामुळे श्री दिग्विजय अमरसिंह पाटील यांनी ती लिहून घेतलेली आहे. त्यात ते दोघांना आरोपी करण्यात आलेला आहे.
आणि पार्थ पवारांचं नाव येतंय त्यामध्ये, त्यांचा काय संबंध आलाय?
सध्या दिलेल्या फिर्यादीच्या कंटेंटवरून पुढील पेपर्स मागवून तपासाअंती त्याबाबत माहिती देता येईल.
पण आता जो पत्ता सापडलाय ह्या दस्त नोंदणीत अमेडिया कंपनीचा, तो पार्थ पवारांच्या जिथे राहतात तिथला तो आहे. म्हणजे ऑब्व्हियसली कनेक्शन कुठेतरी जुळतं. मग पार्थ पवारांना वाचवण्याचा प्रयत्न होतो का तुमच्याकडनं?
फिर्यादीच्या कंटेंटप्रमाणे अधिकचा तपास केल्यावर सांगता येईल.
सर, तारूंचा काय संबंध होता आणि त्यांनी दस्त नोंदणी अशा पद्धतीने करता येते का, असं काही तपासात निष्पन्न होतंय का किंवा तक्रारीत आहे का?
तारू सब रजिस्ट्रार होते ज्यांनी हा दस्त नोंदवलेला आहे. इतर मुद्द्यावर मला वाटतं तपासावर आपण डिटेल इन्व्हेस्टिगेशन अंती सांगू शकतो.
तुमचा हा गुन्हा जो आहे फक्त स्टॅम्प ड्युटी वाचवण्यास बुडवण्यासंदर्भातला असेल की जमीन खरी खोटी शासनाची काही ते काही तपास होणार की नाही याच्यात?
प्रायमा फेसी फिर्याद सब रजिस्ट्रार लोकसेवकाची आहे, जी चिटिंग खाली आहे. फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये या बाबी निश्चित केल्या जातात.
पण फसवणूक कोणी केली?
सध्या सब रजिस्ट्रार आणि इतर दोन यांनी फसवणूक केलेली आहे.